आज मुलांच्या समस्या आणि हिप्नोथेरपीची गरज का आहे? हाय, मी Sadhana Ghatkar, hypnotherapist and counsellor. आज मी तुमच्याशी एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे की मुलांच्या समस्या आणि त्यासाठी हिप्नोथेरपी काय काम करते. बऱ्याच वेळा पालकांना हा प्रश्न पडतो की माझं मूल ऐकतच नाही, त्याला इतका वेळ मोबाईल का लागतो, तो अभ्यासच करत नाही. हे सगळे कॉमन प्रश्न आहेत आणि हे प्रश्न जरी लहान वाटले तरी त्याची परिणाम हे गंभीर आहे. मुलं ऐकतच नाहीत म्हटल्यानंतर पालक अनेक गोष्टी अशा करतात की शाळेमध्ये जाऊन शिक्षकांना तक्रार करतात, त्याला समजावण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करतात, पण हे सारं करून देखील त्याचा काहीही परिणाम होत नाही. का? कारण जी पालक जे काही काम करतात ती करण्याची मेथड चुकलेली असते आणि इथेच गरज असते ती हिप्नोथेरपीची. कारण हिप्नोथेरपी मुलांच्या मनावर काम करते, मुलांच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जे काही घडतं त्यावर काम करते. जर आत्ताच्या आजच्या पिढीला, आजच्या पिढीतल्या मुलांना जर त्यांच्यावर दबाव आणला, त्यांना विनाकारण दबावातून काम करून घेण्याचे जर ठरवलं तर ते होत नाही. कारण आत्ताची पिढी ही वेगळी आहे, ती शार्प आहे, इंटेलिजंट आहे, पण त्यांच्यामध्ये सोशिकता नाही, सहनशीलता नाहीये आणि यामुळेच त्यांचा समजून घेण्याचा पॅटर्न वेगळा आहे. त्यांना जर समजून नाही घेतलं तर ते केवळ विरोधाकरता विरोध हे करून पालकांना त्रास द्यायचं काम करतात आणि यामुळे अर्थातच पालक निराश होतात, हताश होतात, त्यांना काय करावं नेमकं तेच कळत नाही. पण या सगळ्यांवर हिप्नोथेरपी काम करते आणि योग्य वेळ आहे या हिप्नोथेरपी यूज करण्याची. कारण जर तुमची मुलं तुमचं ऐकत नसतील, हटवादीपणा करत असतील, त्रास देत असतील, अभ्यासाकडे लक्ष देत नसतील, मोबाईल जास्त वेळ पाहत असतील किंवा त्यांना ज्या गोष्टी करायच्या आहेत ते पोटेन्शियल असून देखील करता येत नसेल, कॉन्सन्ट्रेशन कमी होत आहे, कॉन्फिडन्स कमी असेल, तर या सगळ्यांसाठी हिप्नोथेरपी खूप बेस्ट काम करते. आणि एक पालक म्हणून ज्यावेळी आपण सगळ्या गोष्टी करत असतो त्यावेळी जर त्या काम करत नसतील तर मात्र पालक हताश निराश होऊन नशिबावर सगळं सोडून देतात आणि मग नशिबाला दोष देत बसतात, मुलांना दोष देत बसतात. पण हा उपाय नाहीये. यावर उपाय आहे हिप्नोथेरपी. कारण हिप्नोथेरपीने मुलांना समजावत बसण्यापेक्षा त्यांच्या माइंडवर काम करता येतं. त्यांच्या सबकॉन्शियस माइंडवर जे काही संस्कार झालेले असतात, जे काही त्यांना ऑटोमॅटिक हॅबिट्स झालेले असतात, त्या हॅबिट्स ब्रेक करण्याचं काम हिप्नोथेरपी करते. त्यामुळे अगदी निश्चिंत होऊन हिप्नोथेरपी जर घेतली तर मुलांना ज्या पद्धतीने आपल्याला वाढवायचंय, ज्या पद्धतीने त्यांना सक्सेस मिळवून द्यायचंय, यासाठी योग्य मार्गदर्शन करण्यासाठी हिप्नोथेरपी खूप मोठं काम करते.
परंतु ही हिप्नोथेरपी पालकांपर्यंत पोहोचत नाही आणि त्यामुळेच ऑब्व्हियसली पालक हे नशिबावर दोष देऊन मोकळे होतात आणि नशिबावर केवळ देश दोष देऊन मोकळे होत नाहीत, तर मुलांनाही दोष देत बसतात आणि आयुष्य पुढेच जगतात. या सगळ्यांवर रामबाण उपाय म्हणजेच हिप्नोथेरपी. यासाठी हिप्नोथेरपी नक्की ट्राय करा आणि आपल्या मुलांचं भविष्य हे सेक्युअर करा.